मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी पात्रता काय असणार आहे, कोण करू शकणार आहे, याबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेत महिलांना केवायसी करणं अनिवार्य केलं आहे. लाडकी बहीण योजनेत जर तुम्ही केवायसी केलं नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाहीये. आता केवायसी केल्यानंतरही फक्त पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे केवायसी करताना याची पात्रता काय आहे याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेत केवायसी करण्याची शेवटची तारीख अठरा नोव्हेंबर आहे. त्यामुळे तुम्ही त्यापूर्वी केवायसी प्रोसेस पूर्ण करावी. यासाठी काही निकष ठरवून देण्यात आले आहेत. जर तुम्ही केवायसी केली तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. त्यानंतर राज्यातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला अशा योजनेचा लाभ घेऊ शकतात. एकाच कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. महिला लाभार्थ्यांना आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असायला हवं असणं गरजेचं आहे. लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास लाखांपेक्षा जास्त नसले पाहिजे आणि महिलांच्या घरी चार चाकी वाहन नसले पाहिजे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. या निकषांमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे या निकषांच्या बसणाऱ्या महिलांनी केवायसी करणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर तुमची केवायसी पूर्ण करा, कारण की केवायसी पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. अठरा नोव्हेंबर ही तारीख खूपच लवकर येते, त्याच्यामुळे केवायसी करण्याची केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी फार कमी वेळ आहे. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा केवायसी पूर्ण करावी.